म्हणले फोन करतो.
मग आत्ता बाहेर निघले.
हा
आत्ता बाहेर निघले.
हा.
काल एक जणांची पार्टी होती हो.
नाही म्हणूनच मी म्हणलं जाऊ दे आता बसले बसवतो.
नाही मी तुम्हाला स्पष्ट म्हणले पार्टीला बसलो, 1-1.5 वाजले.
हा.
आज आता प्रवेश करतोय 6 म्हणजे आजपासून प्रचाराला लागलोय हो का.
आता तुमचं पडणारच आहे सीट. तुमचं सीट पडणारच आहे निंबाळकर.
पडला तर आपल्याला तरी घेणं देणं नाही ना.
तो तरी घ्या आता.
निंबाळकराचा प्रचार करतोय चिवटी
हा.
आणि आम्ही करतोय तुतारीचा. हा, कारण का आम्हाला सरनी काय सांगितलंय शिवाजी सावंतांनी,
हा हा
राहायचं निंबाळकराचं आणि प्रचार करायचा तुतारीचा.
हा. तो तरी
हे गणित लावा म्हणजे तुम्ही आता.
<laughs>
हो.
2-4 अध्यक्ष झाले का करमाळ्यात?
आणि ह्या 4-5 दिवसात ऐका ना, ह्या 4-5 दिवसात करमाळ्यात 2 दिवस सर आहेत.
हा हा.
मग मी तुम्हाला आणि तुमच्या मुलाला बोलून घेतो. मग त्याची फाईल ऐका, फाईल दिली मी, सगळं केलंय.
हो ठीक आहे. हा
त्यांनी मला एकच शब्द दिलाय, मला आरोग्य खात्यात लावा म्हणतोय.
हा.
म्हणलं ठीक आहे, मी तर मोकळाच झालो म्हणलं तुला लावायला. आता
आपण करा ना तेवढं.
आता आचारसंहिता आहे, बसवतो त्याला. आता बसवणार म्हणजे बसवणार आहे का मी
आपण ते 7 जून 4 जून पर्यंत आहे.
काय म्हणले?
जून पर्यंत आचारसंहिता आहे.
अहो ऐका, यातनं आमचं मतदान झालं का नाही ह्याला मुंबईला घेऊन जावं लागेल मला.
हा ठीक आहे ना, आपण तुम्ही तिथं समोर.
आणि ऐका ना, त्याची फाईल द्यावं लागेल तिथं त्याच्या समोरासमोर.
हा हा हा
ऐका, त्याचं बायोडाटा काढतात तिथं. मी सगळं तयारी केली आता त्याची.
हा
ऐका, कारण त्याचं माझं बोलणं झालेलं आहे.
हा
ऐका, ते म्हणतो मला तिथंच लावायचं.
हा
म्हणजे ठीक आहे.
हा
मग पुण्यात कुठं जागा रिकामी बघू आणि तिथं त्याला टाकू.
हा.
आणि तेव्हा ती म्हणला माझी करायची इच्छा आहे आता.
मग आता काय ते कटवून गेला मला समोर बसून वाट बघा, सांगा बरं काय
नाही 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 आता आता ऐका, हे राजकारण नसतं ना इलेक्शन सगळं.
पण किती दिवसात होईल आता ते? किती दिवसात होईल?
अहो कशाला ते उतारान काय, त्यांनी म्हणले जावा की यांनी जायचं तिथं.
मग मला सांगा ना का यायचं ते.
पण त्यांना येऊ दे की साहेब.
आणि मग ते बाराजी काय झालं?
तो माणूस प्रचार बालाजीने मी ती मॅडम आहे घरी, कोण उतरा नाही आमचा.
हा
तिथं पुण्यात घर आहे, पुण्यात बी नाही ते. ऐका,
हा
त्या दुसऱ्या मॅडमने विचारलं आम्ही, म्हणलं तिने ती काय म्हणली, हो का तुमचे पैसे त्यांनी भरले. त्या म्हणलं ते पैसे जाऊ द्या हो, आम्हाला तर कामच झालं नाही आमचं, तर काय राहायचं काय आम्ही.
हा
आणि मी काय केलंय, एक बायदोता लिहिलाय, ICI बँकेला रिपोर्ट दिलाय त्यांचा.
हा हा
सदर्व ही लोकांचे पैसे घेऊन परीक्षा देऊन लोकांचे काम होत नाहीत, असं मी तुमच्यावर गुन्हा दाखल करल ICI बँकेवर.
हा हा.
आता एक रिपोर्ट मला एक जण सरांनी सांगितलं, असा रिपोर्टवर पाठवा म्हणजे म्हणजे त्या मॅडमला आहे काहीतरी बोलते म्हणजे ती.
हा. हा.
आता हे रिपोर्ट पाठवायचा मला. पहिला पाठवला महागारी आला आयसीआय बँकेतनं.
हा.
आता डायरेक्ट मुंबईला आलो, तुम्ही ती रिपोर्ट त्या आयसीआय बँकेत घेऊन जाणार आहे का?
पण किती दिवस लागते ना आपल्याला साधारण, मला हे सांगा तुम्ही क्लिअर.
तुम्हाला या बँकेचं काही गरज नाही आता. आता ती काय म्हणतो मला आरोग्यात लावा.
अहो ठीक आहे ना, पण त्याला बी किती दिवस लागते?
ते दिवस नाही राव या. मी तुम्हाला काय म्हणू, हे आचारसंहिता दुसरं काहीच नाही आहे का ह्याच्यामध्ये. आणि जर व्हायचं काम नेमकं आचारसंहिता त्याला लावलं आणि त्याला कोणी काढलं तर काय करायचं आपण, सांगा बरं तुम्ही.
आता
करायचं काय मी ऐका, मी इतका प्रयत्न केला आता त्या तुमच्या मुलात तर माझं बोलणं झालेलं आहे का, आणि मी बोललोय बी ऐका, देवा शपथ तुम्हाला खोटं बोलत नाही.
हा. हा. हा.
मी कुठलंही काम करताना डोकं लावून करतो ऐका.
हा.
आपल्या त्या मॅडम सारखं थापा देणं तुम्हाला काम नाही. तुमचं माझं रोज मध्ये बोलणं बी होतंय आणि एकमेकाला आपण कधी नाही भेटतोय बी, तसं त्या मॅडम सारखं नाही ऐका.
हा.
मी तुम्हाला सांगतोय, मी बाकी कुणाचं होऊ नाही होऊ, तुमच्या पोराचं काम करायचं म्हणजे करायचं.
आपण ते कवा आता हे तर पहिल्यापासूनच चाललंय ना, 8 महिने झालेत ना,
हा
9-10 महिने झालेत ना त्या गोष्टीला.
नाही राव, आता एवढे दिवस थांबले, थोडे दिवस थांबा तर तो तुम्हाला म्हणलं एक रुपया लागू देत नाही तिथं मी ऐका. मला शब्द दिलाय त्यांनी ऐका. कारण का तुम्हाला मी संध्याकाळी घरी गेल्या फोटो टाकतो, माझ्या मुलाची फाईल आणि त्याची फाईल एका टायमाला दिली मी ऐका.
बरोबर
आणि आमचा मुलगा बी संग राहणार आहे त्याच्या ऐका.
बरोबर.
हा, एवढं मात्र काम करणार म्हणजे करणार बघा. मी पाया पडलोय सर त्या दिवशी बर का, पाया पडलो मी त्यांचे, काय बी करा राव म्हणलं सर.
हा.
फक्त काय झालं, आपण त्यांना उशिरा सांगितलं
नाही नाही, भेट आपले जर होणार असेल तर मी येतो.
आणि आपलं तिथं जायचंच नव्हतं ना, तुमच्या मुलाचं काम तिथं नव्हतंच ना, कुठं आरोग्यात नव्हतंच ना.
हा हा हा.
मग सर मला म्हणले एक दिलंय तू, म्हणलं नाही राव सर, काय बी करा राव म्हणलं, माझे दोन्हीचे दोन्ही व्हायला पाहिजे. आणि ठीक आहे म्हणले ती मला. आता सरनी शब्द दिला म्हणजे मी सरांकडे काम करतोय. तुम्हाला डोंगऱ्याला माझी बातमी टाकली बघा तुम्ही, मला वर्ण पद दिलंय बाळासाहेब भवन मधून त्यांनी जाऊन.
हम्म.
हा, पण मग आपलं काम करणार ती.
हा भाऊ.
हा बोला की.
हा मग उद्या येतो करमाळ्याला आम्ही.
ती आधी त्याला येऊ द्या ऐका, तो मुक्कामाला आहे.
काळे साहेब बर का, आता आमचा अंत तुटलाय, नाही तर जाऊ द्या, ते आपला व्यवहार क्लिअर करा, विषय सोडून द्या. कशाला बसता बाकीच्या भानगडीत पुढं.
अहो पण ते पैसे तिथे भरलेले आहेत. ऐका एक मिनिट, तुमच्या मुलाला विचारा. तुम्ही 2 मिनिटं एक मिनिट ऐका, माझं पहिलं तुम्ही ऐका.
भरले पण मला ऐकून घ्या, तुम्ही पैसे भरले, आम्ही म्हणत नाही भरले, पण त्याचं बेनिफिट आम्हाला काय मिळालं 8 महिन्यात?
हा हा मग थांबा ना, मग तुम्ही आता 2-3 दिवसासाठी का असं करायला लागले?
आम्ही व्याज भरू भरू गेलो ना तिथं आम्ही.
आता माझ्यापाशी येऊन काय करणार तुम्ही सांगा. हा
नाही नाही, आम्ही तुमचं जबाबदारी दिलेलं आहे ना, तुमचे पैसे येऊन काय करणार म्हणजे तुमचे पण पैसे घेणार आम्ही, आम्ही तुमचे पण पैसे घेणार.
मग तुम्हाला मी तीच म्हणतो की माझ्यापाशी येऊन काय करणार?
आम्हाला काय करायचं बाकीचं? आम्हाला काय माहिती आहे का बालाजींचे पहिलं काय माहित होतं आम्हाला?
हा मग तुम्ही 2-3 दिवसासाठी थांबा ना.
आम्हाला ते
मग या की तुम्हाला कोण नाही म्हणतोय, पण त्याला येऊ द्या तर की आधी.
हा आम्ही वावर लिहून देऊन मी खरेदी खत आणतो तुम्हाला. मी
अहो मी तुमच्या लक्षातच आहे ना मी काय म्हणतो ते.
आम्ही 3% पैसे घातले, आमचं किती महिने व्याज झालं त्याचं?
त्याला येऊ द्या की फक्त, मला कळतंय ते सगळं.
मग बरं झालं, डिसेंबर झाला, जानेवारी झाला, मार्च झाला.
हो आता ऐका, कालच फोन का, एक मिनिट ऐका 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 ऐका. अहो पण तुम्ही कालच फोन केलाय मला, बरोबर आहे?
अहो काल केला ठीक आहे ना, पण आता मग आम्ही कवर साहेब बाळगायचा, आम्ही पैसे भरले पासून
मग मी तुम्हाला काल काय सांगितलंय की 13 उद्या तारीख आहे 12, ऐका, ती येणार आहे 13ला.
तो येत नसतो काही नसतो, तुम्ही असं करा.
तुम्ही काय, अहो येत असतो 1000%. एक मिनिट ऐका, 1000% येत असतो ते, ऐका मला माहिती आहे.
हा बघ, पैसे तर काळे साहेब ऐकून घ्या, संबंध खराब करायचे असेल तर पैसे पैसे निघत आहे.
तुम्ही इतके दिवस, एक मिनिट ऐका, इतके दिवस, हा
हा बघ, संबंध खराब करायचे असेल तर पैसे आम्हाला काढता बी येतात, हे ध्यानात ठेवा.
एक मिनिट ऐका, मी असा पैसे फेकणारा मी असा माणूस आहे जिथं काय नाही झालं तिथं मी द्यायला बसलोय.
आणि संबंध जर चांगले ठेवायचे असेल
ऐका, ते तुम्ही मला तसं सांगू नका.
हा आता तुम्ही ते काय म्हणजे त्याच्या अकाउंटला पैसे नाही घेत.
एक मिनिट ऐका, नाही नाही ऐका, पण मी पैसे तिथं भरलेत ही तुमच्या मुलाला माहिती आहे, ऐका, आणि त्याला तिथं दिसतेच बी, ऐका, बरोबर आहे.
पण ते पण ऐकून घ्या, ते पैसे भरलेले माझ्या मुलाला काय फायदा आहे त्याचा?
अहो मग तुम्ही जरा समजून घ्या 2-3 दिवसासाठी.
हा
इतके दिवस समजलं तर 2-3 दिवस समजून घ्या.
मला एकच तारीख सांगा शेवट लास्ट काय ते.
तुम्ही जे 13 तारखेला मी तुम्हाला बोलवतो.
13 नाही तुम्हाला 15 दिली, चला सोळा 15 दिली.
चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, हो हो चालेल, हो हो हो.
हा हा 16ला मी तिथे येत असतो परत. हा.